वागळे इस्टेट भागातील CP तलाव येथील अनधिकृत असलेलं घनकचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासंदर्भात शिवसेनेच्या वतीने या विभागातील स्थानिक नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी वारंवार डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मागणी केली आहे. तसंच डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासाठी अनेक वेळा वेळ पडल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन देखील केले, परंतु प्रशासनाची वेळोवेळी मदत मागून वेळ काढूपणा केला आहे. आतासुद्धा जून 2025मध्ये प्रशासनाला सदरचं डम्पिंग ग्राउंड बंद करावं असं सांगितलं होतं. प्रशासनाने देखील 12 जूनपर्यंत डम्पिंग ग्राउंड हटवण्याबाबत आश्वासन दिलं होतं, परंतु आज देखील या ठिकाणी हजारो टन कचरा पडलेला आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे आणि घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. पावसाळा सुरू झाल्यामुळे साथीचे आजार पसरले आहेत. तरी तातडीने या ठिकाणचा 10 जुलै 2025पर्यंत CP तलाव डम्पिंग ग्राउंड पूर्णपणे हटवण्यात यावं, कचरा पूर्णपणे हटवण्यात यावा, अन्यथा महापालिकेच्या समोर मुख्यालयासमोर कचरा टाकण्यात येईल आणि शिवसेना स्टाईलने आंदोलन केलं जाईल, असा इशारा माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी दिला आहे.
का शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं प्रशासनाला का बाबा रे, प्रत्येक विधानसभा निहा त्या ठिकाणी तुम्हाला कचरा संकलन केंद्र करा आणि त्या ठिकाणावरून तुम्ही डम्पिंगला गाड्या पाठवा, कारण डम्पिंग आपल्याला लांब असल्यामुळे ताबडतोब छोट्या गाड्या डम्पिंगला जाऊ शकत नाही. ही प्रशासनाची सुद्धा बाजू आम्ही बघतो, कारण आम्ही एक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना आम्हाला दोन्ही बाजू बघाव्या लागतात. परंतु सर्वांचा लोड हा ठाणे शहर असू द्या, ओला माजीवाडा असू द्या, या मुंब्रा कलवा असू द्या, हा सगळा लोड तुम्ही आमच्या वागळे स्टेटमध्येच का आणता? तो न आणता तो विभक्त इतर ठिकाणी थोड्या थोड्या तुमच्या छोट्या घंटागाडीने जमा केला आणि तो तुम्ही डम्पिंगच्या ठिकाणी घेऊन गेलात तर ते सोयीस्कर पडेल. पण हे प्रशासनाला जाग येत नाही, म्हणूनच आम्हाला हा अल्टिमेट द्यावा लागलं. आणि आम्ही तुम्हाला क्लिअर कर सांगतो का शिवसेना एकदा बोलते तर ते करून दाखवते. आणि जर 10 तारखेपर्यंत झाला नाही तर आम्ही नक्कीच एक 2-4 दिवसाचा अजून त्यांना हे करू, कारण शेवट पूर्ण ट्रान्सफर त्या ठिकाणी करणं आहे, खाली करणं आहे. परंतु आम्ही नंतर आमची भूमिका जी शिवसेना स्टाईलने सांगितलेली आहे त्या पद्धतीने आंदोलन केलं जाईल आणि संपूर्ण ज्या या ठिकाणी आम्हाला जे दुर्गंधी आमच्या नागरिकांना, सर्वसामान्य नागरिकांना घ्यावी लागते, त्याचा वास घ्यावा लागतो, तो आम्ही त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देणार आहोत.